सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. या जगात दोन प्रकारची ऊर्जा असते. एक सकारात्मक ऊर्जा. ही ऊर्जा जर आपल्या जवळ आपल्या घरामध्ये असेल सर्व काही शुभच गोष्टी घडायला लागतात. त्या घरात माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, सगळं काही शुभच गोष्टी घडतात. मुलाबाळांना यश कीर्ती मिळायला लागते, घरात पैसा येतो, टिकून राहतो, बरकत येते आणि त्या घरावर लक्ष्मी नारायणांची कृपा राहते. दुसरी ऊर्जा ती म्हणजे नकारात्मक ऊर्जा. ही ऊर्जा जर घरात असेल, आपल्या जवळ असेल, सर्व काही वाईट गोष्टी घडायला लागतात. घरात कटकटी, वादविवाद होतात. बघा, काही वेळा अशा गोष्टी घरात घ घडायला लागल्या समजून जावं घरात नकारात्मकता आहे. आपण किती प्रयत्न करतो की आपल्या घरात वादविवाद होणार नाही, आपण खूप प्रयत्न करतो, पण काही अगदी शिल्लक कारणावरून घरात कटकटी व्हायला लागतात, आजारपण येतं, अशाने घरात पैसा टिकत नाही, लक्ष्मी टिकत नाही, बरकत काही येत नाही, मुलाबाळांना यश कीर्ती काही मिळत नाही, आपली कामं अडून राहतात. दोन्ही ऊर्जेला आपण स्वतःच कारणीभूत असतो. घरात स्वच्छता, रोजची देवपूजा, घरात सकाळ संध्याकाळ धूप दीप मंत्रोच्चार, विधिवत पूजा अर्चा, अशा घरातच सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. आणि या गोष्टींकडे आपण सर्वांनी, घरातल्या प्रत्येकाने या गोष्टींकडे नक्कीच लक्ष द्यायला हवं. महिलांनी तर आवर्जून लक्ष द्यायला हवं, पण सर्वांनी, घरातलं प्रत्येकाचं काम असतं की आपल्या घरात सकारात्मकता कशी येईल या गोष्टींकडे नक्कीच लक्ष द्यायला हवं. सकाळी आणि संध्याकाळी आपल्या देवघरात अगदी आनंदाने प्रसन्नतेने, महिलांनी तर आवर्जून घरातल्या लक्ष्मीने आनंदाने हसऱ्या चेहऱ्याने आपल्या देवघरात दिवा अगरबत्ती केलीच पाहिजे सकाळ संध्याकाळ. आणि नुसतीच दिवा अगरबत्ती नाही तर आपल्या कुलदेवीचा तुम्हाला जो मंत्र जप येत असेल महिलांनो, आवर्जून जर असं मोठ्या स्वरात आपल्या भिंतींना सुद्धा ऐकू गेलं पाहिजे. भिंतींना सुद्धा कान असतात, वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. ज्या घरात आपल्या देवी देवतांचा मंत्रोच्चार होतो त्या घरात वाईट शक्ती नावाला सुद्धा टिकू शकत नाही. थोडा काळ तुम्हाला जाऊ द्या, बघा चांगले दैवी चमत्कारिक अनुभव यायला लागतील. तुम्ही रोज सकाळ आणि संध्याकाळ दिवा अगरबत्ती करता करताना आपल्या देवी देवतांचे मंत्रोच्चार करायला सुरुवात करा. जर असं मोठ्या स्वरात नाही काही जमलं, श्री स्वामी समर्थ नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. जर असं मोठ्या स्वरात आपल्या घरात मंत्रोच्चार करायला सुरुवात तर करा. आता काही वेळा काय होतं, ज्या घरात अस्वच्छता असते, घाण असते, देवपूजा नियमित न करणे, अडगळ जळमट, बघा काही घरांमध्ये इतकं जळमट अडगळ असते, काही गोष्टींची गरज नाही तरी पण त्या घरात असता, अशा घरात नेहमी नकारात्मक ऊर्जा साठवलेली असते.
वाईट शक्तींचा वास असतो. आणि काही वेळा काय होतं, ज्या घरातल्या माणसांची भरभरून प्रगती होते पण अचानक कुणाची ना कुणाची वाईट दृष्ट लागते. बघा, मुलाबाळांची थोडी प्रगती व्हायला लागली, आपल्या घरात आपण कुठली मोठी वस्तू घेतली तरी पण कुणाच्या तरी डोळ्यात खुपतं आणि काही वेळा आपल्या कामात अडगळ अडचणी यायला सुरुवात होतात. मग समजून जावं आपल्या घरावर कुणाची तरी वाईट दृष्ट पडलेली आहे आणि यावर आपणच तोडगे उपाय करायला हवे. तुमच्या पण घरात अशा गोष्टी घडत असेल, सतत वाईटच होत असेल, आजार पण घरात असेल, मुलांची प्रगती होत नसेल, कोणती वाईट शक्ती नेहमी तुम्हाला बर्बाद करत असेल तर अशी ऊर्जा नकारात्मकच आहे. कधी कुणाची हाय घेऊ नये, कुणाला कधी त्रास देऊ नये. आपलं कर्मच आपलं भाग्य ठरवत असतं. म्हणून बघा, कधीच कुणाला वाईट शब्द बोलू नये. आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात पाणी येईल असं कधी वागू नका. चांगलं कर्म, तो आपल्याला जेवढं चांगलं कर्म करता येईल ना, आपलं भाग्य ठरवत असतं आपलं कर्म. तुम्ही तुमच्या घरात आता काही उपाय मी तुम्हाला सांगत आहे. महिलांनो, आवर्जून करा. रोज नाही जमलं तर काही खास वार असतात, मंगळवार असतो, शुक्रवार असतो, गुरुवार असतो, अमावस्या, पौर्णिमा या तिथींना या वारांना तरी आपण आपल्या घरात काही उपाय तापाय केले तर नक्कीच सांगते, शंभर टक्के नाही हजार टक्के आपल्या घरात तुम्हाला दैवी अनुभव यायला सुरुवात होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, तुमच्या घरात असा एक धूप धुनी करत जायची आहे. धूप धुनी घरात केल्याने तुमच्या घरातून भूत बाधा, वाईट शक्ती, नकारात्मकता घरातून पळ काढते आणि पुन्हा घराच्या उंबरठ्यावर सुद्धा ती वाईट शक्ती, नकारात्मकता शिरू शकत नाही. आपल्या उंबरठ्यावर सुद्धा कधीच ती वाईट शक्ती, नकारात्मकता फिरकणार सुद्धा नाही, सावलीला सुद्धा उभे उभी राहणार नाही. तुमच्या घरात दैवी शक्तीचा वास राहील आणि अशा घरात माता लक्ष्मी अखंड वास करेल. तुम्ही जे स्वप्न पाहिले असतील मुलाबाळांविषयी, तुमच्याविषयी, घर दार सर्व स्वप्न माता लक्ष्मी तुमचे पूर्ण करील. प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळवून देईल. असा हा छान दैवी अनुभव देणारा हा उपाय आहे. तर आपल्याला धुनी धूप करायचा आहे. ही धुनी घरात करताना तुम्हाला काही गोष्टी लागणार आहे. सहज बाजारात तुम्हाला जिथं पूजेचं साहित्य मिळतं तिथं सहज मिळून जाईल. तर धुनी करताना म्हणजे धूप करताना आपल्याला पहिली गोष्ट लागणार आहे गुगुळ. देव धूपाचा वापर करायचा आहे आपल्याला. गुगुळ देव धूप तुम्हाला आयुर्वेदिक किंवा अगरबत्तीच्या दुकानात मिळून जाईल. मोठमोठे ऋषी मुनी जेव्हा साधना करायचे, होम हवन करायचे तेव्हा धुनी धूप म्हणून याच गुगुळाचा वापर करायचे.
गुगुळाच्या धुनीमुळे दै देवी देवता चांगली शक्ती आपल्या घरात आकर्षित होते, लक्ष्मी माता आकर्षित होते, खेचून येते. आणि दुसरी गोष्ट घ्यायची आहे तुम्हाला म्हणजे लोबान. लोबान धूप खूप पॉवरफुल असतो. आपल्या घरातली सर्व नकारात्मकता क्षणात नाहीशी नष्ट करण्याचं काम लोबान करत असतो आणि गुगुळ धूप आपल्या घरात लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे भीमसेन कापूर. भीमसेन कापूर तुम्हाला घ्यायचा आहे. आता साधा कापूर असेल तर चालेल, पण मी म्हणेल भीमसेन कापूर आणून ठेवा, थोडा थोडा जाळला तुम्ही तरीही चालेल. त्याचबरोबर चौथी गोष्ट म्हणजे लवंग घ्यायची आहे तुम्हाला. अगदी दोन लवंग घेतल्या ना, या लवंगांच्या वासाने, या धुपाने, या धुराने सुद्धा लक्ष्मी माता आपल्या घरात आकर्षित होते आणि जी वाईट नकारात्मकता असते या वासाने आपल्या घरात टिकू शकत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तू दोन थेंब गाईचं तूप, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला लागणार आहे आणि थोडासा बारीकसा गुळाचा खडा, काळा गूळ असेल तुमच्याकडं, आपला गावरानी गूळ तर अतिशय उत्तम, जो गूळ असेल तो टाकला तुम्ही तरीही चालेल. कळालं असेल तुम्हाला, गुगुळ लागणार आहे, लोबान लागणार आहे, भीमसेन कापरावर या गोष्टी आपल्याला जाळायच्या आहे. गुगुळ, लोबान, भीमसेन कापूर, दोन लवंगा, गाईचं तूप आणि थोडासा बारीक गुळाचा खडा, या गोष्टी आपल्या सर्वांच्या घरात असतातच, नसतील घेऊन या महिलांनो. धुनी धूप करताना तुम्ही गाईची शेणी वापरू शकता किंवा कोळसा असेल तुमच्याकडं तर अतिशय उत्तम, किंवा तुमच्याकडं आपण नारळ वगैरे फोडतो, करवंट्या वगैरे असेल त्यावर केला तरीही चालेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही नेहमी जसा कापूर जाळता कापराच्या भांड्यामध्ये तशाच पद्धतीने तुम्ही गाईच्या शेणीवर हा धूप करू शकता, कोळसा जाळून करू शकता. अगदी मी तर म्हणते आपल्या करवंट्या असतात त्यावर जे जरी केला केला तुम्ही तरीही चालेल. भीमसेन कापूर जाळायचा, त्यावर गुगुळ लोबान टाकायचा, त्यावर दोन लवंग टाकायच्या, दोन चार थेंब गाईचं तूप टाकायचं आणि अगदी बारीकसा चिमटीमध्ये बसेल एवढा बारीकसा गुळाचा खडा टाकायचा आहे. सुंदर अनुभव येईल संपूर्ण घरात. आधी देवी देवतांसमोर हा धूप करायचा आहे तुम्हाला आणि नंतर संपूर्ण घराच्या कान्या कोपऱ्यात हा धूप पसरवायचा आहे. आता हा धूप कधी करायचा तर संध्याकाळी करायचा आहे. अगदी साडेसहा सात नंतर केला तुम्ही तरीही चालेल. अगदी महिला, माझ्या महिला ऑफिसला जाऊन आल्या, त्यांनी दहा वाजेपर्यंत केला ना रात्रीच्या अतिशय उत्तम सुंदर अनुभव येईल. कशीही नकारात्मकता असू द्या, अजिबात टिकणार नाही तुमच्या घरात. आणि तुमच्या कामात अडीअडचणी येत असतील, संपूर्ण अडीअडचणी निवारण होतील, तुमची भरभरून प्रगती व्हायला लागेल. माता लक्ष्मी तुमच्या घरात खेचून येईल आणि पैसा बघा चारी दिशांनी पैसा यायला लागेल. तुम्ही जर कष्ट करताय मनापासून, त्या कष्टाला माता लक्ष्मी तुम्हाला फळ मिळवून देईल. आपली कुलदेवी, आपले स्वामी आपल्याला फळ मिळवून देतील असा हा धूप आहे. म्हणून महिलांनो आवर्जून असा धूप आपल्या घरात संध्याकाळी अवश्य करत जा. अगदी रात्रीच्या नऊ दहा वाजेपर्यंत केला ना तरीही चालेल, पण मी म्हणेल अगदी संध्याकाळी केला तर अतिशय उत्तम. आता काही महिलांना नाही जमलं, थोडासा उशिरा ऑफिसवरून वगैरे कामा कामावरून तुम्ही आल्यानंतर केला तरीही चालेल. हातपाय धुवून घ्यायचे आणि नंतर हा आधी देवघरात दिवा अगरबत्ती करायची आणि लगेच तुम्ही धूप केला, अतिशय उत्तम, तुम्हाला सुंदर अनुभव यायला सुरुवात होतील. हा धूप जमला तुम्हाला तर रोज जरी केला तुम्ही तरीही चालेल. तुम्हाला जर आवडत असेल रोज धूप धुनी करायला देवांसमोर घरात तर अतिशय उत्तम, तुम्ही रोज करू शकता. नाही जमलं तुम्हाला महिलांनो रोज तर मंगळवारी करा, शुक्रवारी करा, गुरुवारी करा, अमावस्या, पौर्णिमा किंवा शनिवारी, म्हणजे तुम्हाला जेव्हा जमेल ना आठवड्यातून एक दोन दिवस तरी आपल्या घरात असा धूप धुनी झालीच पाहिजे. आधी देवांना धुनी दाखवायची, धूप दाखवायचा, संपूर्ण घरात फिरवायचा. घरात धूप करताना मंत्रोच्चार नक्की करा. जर असं मोठ्या स्वरात आपल्या कुलदेवीचा, माता लक्ष्मीचा ओम कुलदेवताय नमः, ओम श्रीम नमः, नाहीतर आपल्या श्री स्वामी समर्थ पंचाक्षरी मंत्राचा तुम्ही मोठ्या स्वरात उच्चार केला, मंत्र जपला आपल्या घरात धूप फिरवताना तरीही चालेल. सुंदर अनुभव येईल. कसलीही नकारात्मकता तुमच्या घरात अजिबात टिकणार नाही. भरभरून मुलाबाळांची प्रगती व्हायला सुरुवात होईल. बघा, कोणाची वाईट दृष्ट लागत असेल तर आवर्जून या वारांना आणि अमावस्या पौर्णिमेला तर असा धूप आपल्या घरात आवर्जून करायला सुरुवात करा महिलांनो. नंतर ते जाळलेल्या वस्तू असतील तुम्ही निर्माल्यात टाकून दिलं, भांडं पुन्हा स्वच्छ धुवून घेतलं किंवा त्यात त्यावरच जाळलं, पुन्हा तुम्ही आठवड्यातून एकदा ते भांडं धुवून घेतलं तरीही चालेल. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. सुंदर अनुभव येईल. ला लक्ष्मी माता तुमच्या घरात टिकून राहील. पैसा, ऐश्वर, तुमचं प्रत्येक स्वप्न माता लक्ष्मी पूर्ण करेल असा हा धूप आहे. व्हिडिओ.